वाहेगुरु जी की फतेह। बोले सो निहाल, सत श्री अकाल। जय भीम। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे की जय। मी यांना वंदन करून समोरचा कार्यक्रम आपण जे
आज महाराष्ट्रेमा आपण गोरमाटी गरीब छ कहा, एनो ना लोन मळेनी, नोकरी मळेनी, करन भटके हुए छ। ओर करता आपणेन हाई लढाई करणो, सेवा भाई भी लढ चलेगो, पण आपणेन मोको देरे कोनी।
गलत कररे छो नी, तमेन काई करेन चाहे तम सरकार छो। अब सरकार केर बादेर माई सरकार है ना सर्व धर्म समभाव। तम गॅजेट में बंजारा समाज करता नोंद छे लंबा, वो नोंदी अनुसार तम कोनी काई हमें समजा आरक्षण देन चाहे। तो हम तो ऑलरेडी कोनी काई समजा आदिवासी माई छा, तो फिर
जसो हमारो राजू भाऊ जाधव को समाज करते हो ना, अगर राजकारण करते हुए तमेन बंजारा समाज संग वसो उत्तर दिए तमेन। जना कोण राजकारण करो छो, कोण समाजकारण करो छो, वो तो बंजारा समाज तो तक देखरो छ। आणि स्पॉट पर कोण आरो छ, काय वेरो छ, बंजारा समाज कती ई भी है। आणि जना राजकारण तम करते हुए, समाजकारण जर बंजारा समाज एक होते हुए, तना तमेन आरक्षण छ कती जना लागू हो। जय सेवालाल महाराज की जय। आज बंजारा समाजाची एसटी उद्या एकोणतीस तारीख सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता सगळ्या समाजाला विनंती करण्यासाठी आज बैठक झालेली होती. आज शांततापूर्ण आणि बंजारा समाजाला मोर्चामध्ये शांततापूर्ण पूर्ण बैठक होण्यासाठी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जो मोर्चाचा मार्ग आहे, नवा मोंढा ते अण्णाभाऊ साठे चौक, हिंगोली गेटचा पूल, हिंगोली गेटच्या पूलच्या नंतर आहे ना चिखलवाडी कॉर्नर, मग नंतर आपला जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात येईल. आणि जो आता हैदराबाद गॅजेटच्या नुसार एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये बंजाराचा ट्राईब ट्राईब्स म्हणून आहे ना उल्लेख केलेला आहे. आणि दहा जानेवारी एकोणीसशे पन्नास सी पी बेरार सरकारने एस टीमध्ये समाविष्ट केलेला आहे. आणि अठराशे एकाहत्तर व एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेत बंजारा स्वतंत्र आदिवासी म्हणून समाज म्हणून नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व जयपाल सिंग यांनी संसदेत मागणी मांडलेली होती. आणि जो समाज आहे की नाही आता एकत्रित झालेला आहे आणि हा लढा आहे ना पूर्ण आता तर संपणार नाही. बंजारा समाज आहे ना आता आक्रोशमध्ये की नाही झालेला आहे. आणि जो बंजारा समाज जो झालेला आहे त्याच्यात आहे ना राजकारण कोणी करू नये आणि कोणी राजकारण करत असेल तर बंजारा समाजानं त्याला प्रत्युत्तर देण्यात बी ना तत्पर आहे. मी राजू सिंग जाधव, नांदेड रहिवासी, जो समाजकारणामध्ये राजकारण आणल तर त्यांना ना मी प्रत्युत्तर आहे की नाही कायद्याच्या नुसार आहे ना प्रत्युत्तर देऊ आम्ही. एवढे महाआयोगामध्ये ना सांगायचं असाल तर लाखो करोडो येऊ शकतात.
त्यांची आतापर्यंत ना लोकसंख्येची नोंद ना आता झालेली हर ठिकाणी ना मोर्चे, जालना, बीड, किनवट ना या ठिकाणी सगळीकडे ना मोर्चे चालू आहेत. महाएल्गार मोर्चाची तारीख आहे ना सोमवारी एकोणतीस सप्टेंबर सकाळी अकरा वाजता हे ठरवण्यात आलेली आहे नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आणि नांदेडात.